तर आज आपण गृहिणींबद्दल बोलणार आहे. तर गृहिणी म्हणजे ही घराचा पाया असते आणि घराचा पाया थोडासा जरी डगमगला तरी पूर्ण घर कोसळण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे गृहिणीसुद्धा तेवढ्याच पद्धतीचं इम्पॉर्टंट रोल प्ले करत असते. आता ऑब्झर्वेशन करा, जर एखाद्या घरामध्ये गृहिणी नसेल किंवा मग घरातली बाई नसेल दोन दिवस तर घराचे किती बेकार हाल होतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एखाद्या वेळेस तुम्ही ऑब्झर्वेशन करा, जेव्हा आपण माहेरी जातो तेव्हा आठ दहा दिवसासाठी आपण जात असतो, तर तेवढ्या काळामध्ये आपल्या घरामध्ये किती पसारा होऊन बसतो किंवा किती म्हणजे एक गोष्टसुद्धा आपल्याला वेळेवर मिळत नाही, जिथल्या तिथं कधीच मिळत नाही. तुम्ही बघू शकता की किती इम्पॉर्टंट रोल प्ले करत असते गृहिणी, म्हणजे सगळं घर व्यवस्थित ठेवण्यासाठी, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करण्यासाठी किती इम्पॉर्टंट असते गृहिणी. तर मग मला असं वाटतं की गृहिणी जर एवढं इम्पॉर्टंट रोल प्ले करत असेल घरामध्ये तर त्यांनीसुद्धा छान प्रकारे वेल ग्रूम राहावं किंवा कॉन्फिडन्स राहावं घरामध्ये. तर तसंच त्याच पद्धतीने जर गृहिणी पॉझिटिव्ह असेल घरामध्ये तर त्याच पद्धतीने सगळं घरसुद्धा पॉझिटिव्ह राहत असतं. तर त्यामुळे नेहमीच गृहिणींनी स्वतः छान कॉन्फिडन्स फील करायला पाहिजे, स्वतः खूप पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. पॉझिटिव्ह राहण्यासाठी आणि कॉन्फिडन्स राहण्यासाठी आपल्याला छान दिसावंसुद्धा लागतं. असं काही नाही आहे की एखाद्याचा कलर काळा आहे म्हणून ती छान नाही दिसत किंवा असं काही नाही खूप जाड आहे म्हणून ते छान नाही दिसत. आपल्यामध्ये वैविध्य आहे म्हणूनच आपण आपल्याला सुंदरतेचं महत्त्वसुद्धा आहे. कारण की अगदी सगळे सारखे दिसले असते तर सुंदरतेचं महत्त्व आपल्याला राहिलं नसतं. त्यामुळे एखाद्याचा कलर खूप सुंदर असतो म्हणजे खूप फेअर असतो, त्यामुळे ते सुंदर दिसत असतात. किंवा एखाद्याचे नाकेडोळे एवढे सुंदर असतात ना तर त्यांचा कलर सावळा असून सुद्धा ते खूप सुंदर दिसत असतात. किंवा एखाद्याचे केस खूप सुंदर असतात, ते त्यांचं सौंदर्य पूर्ण केसांमध्ये असतं. तर असे वेगवेगळे प्रकार असतात सौंदर्याचं, असं काही नाही आहे. काही काही लोक तर बाहेरून खूप असे फेअर असतात, म्हणजे असे गोरे असतात, आतून विचार वगैरे सगळे खूप काळे असतात, अशा पद्धतीचे लोकसुद्धा असतात. आणि मला सुद्धा बऱ्याच वेळेस असा अनुभव आलेला आहे. तर असो, आता आपण म्हणजे आता टायटलवरून तुम्ही म्हणाल की वेगळा टायटल आहे आणि ही सांगते वेगळं, असं काही नाही आहे. ते फक्त थोडंसं बोलत गेले की फ्लोमध्ये येते तेच. <laughs> तर सुरू करूया आपण. टीप नंबर एक, गृहिणींनी वेल ग्रूम राहायला पाहिजे. जसे की छान प्रकारे नखं त्यांचे जर ते नेल पॉलिश लावत असेल तर खूप गडद कलर ला आवडत असेल तर पूर्णपणे कधी कधी काय होतं अर्धा ले नख म्हणजे नेल पॉलिश निघून जाते आणि ते मग छान नाही दिसत. तर लावत असेल तर पूर्णच लावा, नसेल लावत तर स्किप करा, लावूच नका. दुसरी गोष्ट म्हणजे केस, तर वेळच्या वेळेवर आपण केसांना ट्रिम करणंसुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आता बऱ्याच जणांचं असं असतं की मला लांब केस आवडतात म्हणून मग मी ट्रिम नाही करत, केसांना कट नाही करत. तर असं नका करू, कारण की ते खाली एकदम झाडूसारखे केस दिसायला स्टार्ट होतात. वेळच्या वेळेवर केसांना कापणे म्हणा किंवा मग एखादा छान हेअरकट करून घेणे हे पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. तिसरी गोष्ट म्हणजे की आपण आयब्रो वेळच्या वेळेत करायला पाहिजे. आता माझं तुम्ही म्हणाल की तू स्वतःच नाही केलेलं, तर याचं मागचं रिझन हे की सध्या म्हणजे थोडंसं मला ॲक्नी पिंपल्स वगैरे येत आहे.
त्यामुळे मी ही गोष्ट थोड्या दिवस स्किप केलेली आहे. जर तुमचंसुद्धा असं ॲक्ने पिंपल, तुमची स्किन थोडीशी इरिटेट झालेली असेल तर या सगळ्या गोष्टी आयब्रो करणं वगैरे तुम्ही सुद्धा टाळायला पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही छान प्रकारे वेळच्या वेळेवर तुम्ही वॅक्स करायला पाहिजे. त्यांनी वेळच्या वेळेवर हातावरचे म्हणा किंवा पायावरचे केस वेळच्या वेळेवर काढायला पाहिजे. अशा बरेच प्रकार असतात ग्रूमिंगचे, तर ते तुम्ही छान प्रकारे नीटनेटके फॉलो करायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही छान प्रकारे स्वतःवर कॉन्फिडन्स फील करा.
इथून पुढं थोडासा ब्लर व्हिडिओ आला आहे, पण त्यासाठी सॉरी.
टीप नंबर दोन, पण साडीचं फॅब्रिक चूज करताना आपल्याला कम्फर्टेबल होईल, जसे की आपल्याला घरातली कामं करायला लागतात, तर कामं करताना आपल्याला खूप छान प्रकारे कम्फर्टेबल होऊन कामं करता येईल, अशा पद्धतीचं फॅब्रिक आपण चूज करायला पाहिजे. Tip number three, sari draping. आपण खूप छान प्रकारे साडी ड्रेप करायला पाहिजे. जसे की बऱ्याच जणींना काय सवय असते की बॉक्स प्लेटिंगची साडी ड्रेप करायची, तो ट्रेंड आता निघून गेलाय, त्यामुळे तशा पद्धतीची साडी ड्रेपिंग न करता सिंपल साधी साडी ड्रेपिंग करा. अशा बऱ्याचशा टिप्स आहेत ज्या की मी आधीसुद्धा व्हिडिओमध्ये अपलोड केल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. की टीप नंबर चार, साडीचं ब्लाऊज. तर सगळ्यात इम्पॉर्टंट रोल जर प्ले करत असेल साडीमध्ये छान दिसण्यासाठी, उठून दिसण्यासाठी, तर ते म्हणजे साडीचं ब्लाऊज असतं. जर तुम्ही छान प्रकारे ब्लाऊज शिवून घेतलं असेल साडीमधलं तर छानच आहे, छान दिसतात रनिंग ब्लाऊज जे येतात साडीमधले. पण त्या उलट तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसुद्धा तुम्ही घालू शकता. एक ब्लाऊज तुम्ही दोन ते तीन किंवा वेगवेगळ्या साड्यांवरती सुद्धा घालू शकतात. असं काही नाही की या साडीतलं ब्लाऊज आहे तर हेच घालायला पाहिजे. आता ह्या साडीमधलं ब्लाऊज माझं दुसरं आहे, तर मी हे कॉन्ट्रास्टमध्ये असं घातलंय तर छान दिसतंय मला तरी. स्वतःला आपल्याला छान दिसायला पाहिजे, दुसरं अशी काही घेण्यात <laughs> नाही आपल्याला, कारण की आपण स्वतः कॉन्फिडन्स फील करायला पाहिजे. टीप नंबर पाच, मेकअप. तर आपल्याला बऱ्याच वेळेस असं वाटत असतं की आपण घरातच आहे, आपल्याला कोणी बघत नाही, मग कशाला मेकअप करायचा. तर असं न करता तुम्ही छान सिंपल एखादा टिंटेड लिप बाम घेऊ शकता, एक काजळ पेन्सिल तुम्ही डेली यूज करू शकता, किंवा मग जर तुम्हाला वाटत नसेल की फाउंडेशन वगैरे लावा तर तुम्ही फक्त कॉम्पॅक्टसुद्धा यूज करू शकता. कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा आपल्याला थोडंसं कव्हरेज देत असतं. अशा पद्धतीचा कमी प्रोडक्टमध्ये आणि अगदी कमी दोन मिनिटात होणारा मेकअप तुम्ही डेली नक्कीच करू शकता. टीप नंबर सहा, ज्वेलरी. तर डेली वेअरमध्ये आपण खूप जास्त ज्वेलरी तर नाही यूज करू शकत, फक्त एक सिंपल मंगळसूत्र वेअर करू शकतो आणि टॉप्स. तर आता तुम्ही बघू शकता की माझ्या कानात कसे म्हणजे छोटेसे टॉप्स मी आज घातले, हे माझे सोन्याचे कानातले. अशा पद्धतीचे टॉप्स तुम्ही वेअर करू शकता आणि सिंपल अशा पद्धतीचे मंगळसूत्र तुम्ही वेअर करू शकता. किंवा मग तुम्हाला जर मिनी गंठण घालायचं असेल, तुमचं जे सोन्याचं असेल ते सुद्धा तुम्ही घालू शकता. पण अगदी खूप मोठ्या मोठ्याले मंगळसूत्र तुम्ही डेली वेअरमध्ये नाही घालायला पाहिजे, कारण की ते खूप म्हणजे छान नाही वाटत. ते जर तुम्ही डेली वेअरमध्ये जर सिंपल मंगळसूत्र घातले तर खूप स्टायलिशसुद्धा दिसतात तुम्ही. टीप नंबर सात, हेअरस्टाईल. तर आता बऱ्याच वेळेस गृहिणींना मी पाहिलं की फक्त वरती इथं क्लचर लावलं की झालं, त्यांची हेअरस्टाईल संपली. तर असं न करता वेगवेगळ्या प्रकारच्या हेअरस्टाईल आपण करायला पाहिजे. असं काही नाही म्हणते मी तुम्हाला अगदीच तुम्ही एखादा बनच क बनच करा एखादा फॅन्सी, आणि आपण जसं काठपदराच्या साडीवर बन बनवतो तशा पद्धतीचे हेवी बन बनवा, किंवा मग अगदी मोकळ्या केसांमध्ये पण एकदम स्टायलिश हेअरस्टाईल करा असं नाही म्हणते मी. अगदी सिम्पल कधीतरी तुम्ही अशा पद्धतीने मी पफ घातलाय तसा घालू शकतात. कधीतरी तुम्ही फक्त सिम्पल क्लचर लावू शकतात. कधी कधी तुम्ही एखाद्या वेळेस तुम्ही छान प्रकारे हाय पोनी घालू शकतात, कधी कधी हाय बन घालू शकतात. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आपण ट्राय करू शकतो. याने काय होईल, आपलं मनसुद्धा खूप छान असं राहतं, म्हणजे थोडंसं नवीन नवीन वाटत असतं आपल्याला. आपण नाही का एखाद्या वेळेस समजा नवीन साडी घेतली, नवीन ड्रेस घेतला की किती छान वाटत असतं आपल्याला. तशाच पद्धतीने वेगवेगळ्या हेअरस्टाईल आपण केल्या तर त्या पद्धतीने आपल्याला तेवढंच छानसुद्धा वाटत असतं. तर तुम्ही नक्कीच हेअरस्टाईलमध्ये व्हेरिएशन आणून छान प्रकारे वेगवेगळ्या लुक तुम्ही नक्कीच क्रिएट करू शकता. टिप नंबर आठ, स्किन केअर. तर बऱ्याच वेळेस असं काय होत असतं की आपल्याला वेळ मिळत नाही, त्यामुळे आपण स्किन केअर करतच नाही. आता माझ्यासोबत सुद्धा हे घडलंय. माझी मुलगी जेव्हा लहान होती, जवळपास एक ते दीड वर्षापर्यंत मी कोणत्याच पद्धतीत स्किन केअर केलं नाही. तर ते मी तेव्हा स्किन केअर केलं नाही म्हणून मी अजूनसुद्धा भोगते माझ्या स्किन, म्हणजे तुम्ही बघू शकता किती अनइव्हन माझी स्किन झालेली आहे. तर असं न करता तुम्ही छान प्रकारे, जर तुम्हाला नसेलच महागाचे प्रोडक्ट घ्यायला, तर मी असं काही म्हणत नाही खूप महागाचे प्रोडक्ट घेतले तेव्हा स्किन केअर होईल असं काही नसतं. घरामध्येच तुम्ही छान प्रकारे स्क्रब करू शकता, टोमॅटोचं स्क्रब करू शकता सिम्पली. आता सगळ्यांच्या घरात टोमॅटो असतो, हाफ कट करायचा, त्याच्यावरती साखर टाकायची. खूप ड्राय स्किन असेल तर त्याच्यावरती अजून हनी टाक म्हणजे मध टाकायचा आणि छान प्रकारे स्क्रब करायचं. हे आठ दिवसातून एकदा तुम्ही फॉलो करू शकता. किंवा मग फेस पॅक तुम्ही ट्राय करू शकता, बेसनचा फेस पॅक लावू शकता, मुलतानी मातीचा लावू शकता, असे वेगवेगळे फेस पॅक तुम्ही ट्राय करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी आठ दिवसातून एकदा तरी आपण थोडंसं पंधरा मिनिटाचा वेळ काढून हे करूच शकतो नक्कीच. टीप नंबर नऊ, सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट गोष्ट आहे की स्वतःवर कॉन्फिडन्स फील करणे. आपण कसंही दिसत असलो, आता एखाद्या छोट्या बाळाचं उदाहरण घ्या, आपलं बाळ कसंही असलं, काळं असो गोरं असो कसंही असलं तरी ते त्याच्या आई आणि बाबा दोघांसाठी म्हणजे सगळी दुनिया असते. तशाच पद्धतीने आपण आपल्या स्वतःवर एवढं कॉन्फिडन्स फील करायचं की आपण आहे तर कोणीच नाही, बस भाड में गई दुनिया असा विचार करायचा आणि स्वतःवर खूप कॉन्फिडन्स फील करायचं. असं काहीच नाही की याला थोडंसं सुंदर बनवलं देवा माझ्यासोबत तू काहीतरी नाइन्साफी केली, असं काही नसतं. प्रत्येकामध्ये एक ना एक गुण असा असतो की तो प्रत्येकामध्ये सगळ्यांचा वेगवेगळा असतो, तर तो गुण आपण ओळखायला पाहिजे, त्या गुणामुळे तरी आपण कॉन्फिडन्स फील करायला पाहिजे. तर या सगळ्या टिप्स माझ्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.